ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर मनपानी पण अनेक बाबी सांगितलेल्या आहेत. विशेषतः तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही सोलापूर शहरातच राहतात. सोलापूर शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही म्हणावा असा, अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली, परंतु तो प्रश्न काही तडीस गेला नाही. आताही एक पाईपलाईनचं काम चाललेलं आहे, त्याच्यामध्ये काही थोड्या थोड्या अडचणी आहेत. कुठं कुठं त्या भागातले शेतकरी म्हणतात ती जागाच आमची आहे. वास्तविक मला आयुक्तांनी सांगितलं की दादा, आता पाईपलाईन करत असताना पूर्णपणे नॅशनल हायवेच्या हद्दीतूनच आम्ही ती करतोय आणि त्याच्याकरता 3 कोटी रुपये पण त्यांना भरलेले आहेत. तर मी सीपींना सांगितलं, जर तसं असेल, एसपीला पण सांगितलं, तर बाबा पहिल्यांदा कलेक्टरना म्हणलं त्या लोकांना समजून सांगा जे विरोध करतायत ते. ऐकलं तर दुधात साखर, नाही ऐकलं तर मग शेवटी शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणला अशा पद्धतीनं पण मग ॲक्शन नाईलाज असतावं घ्यावी लागेल. पण माझी संबंधितांना आग्रहाची विनंती की तितकी टोकाची भूमिका घ्यायला लावू नका, कारण सोलापूर शहराला रोजच्या रोज पाणी मिळालं पाहिजे आणि त्याकरता त्या पाईपलाईनची नितांत गरज आहे. हे मी या प्रेसच्या निमित्तानं त्यांना सांगू.